जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई, मुंबई A P M C Vashi market येथील कांदा बाजारभाव आजचे म्हणजेच दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज मुंबईमध्ये कांदा, बटाटा व लसणाचे बाजारभाव पाहणार आहोत. सुरुवातीला बटाटा, यू पी बटाटे हे एखाद दुसरे वक्कल चोवीस रुपयाने विकले गेले. गुजरात बटाटे पस्तीस ते चाळीस रुपये. वेफर्स बटाट्यांना बाजारभाव पाहायला मिळाला. एम पी बटाटे बंडे म्हणजे मोठे पस्तीस ते चाळीस रुपये बाजारभाव होता. महाराष्ट्रामधील बटाट्यांना पंचवीस ते तीस रुपये तळेगाव, तर मोठे सातारा वेपर्स पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत विक्री झाली. कांदे फुल गोळे कांदे जुने सत्तावन्न ते साठ रुपये, एक नंबर कांदा चांगला एक्कावन्न ते छप्पन रुपये, ठीकठाक कांदे पंचेचाळीस ते पन्नास रुपये, गोल्टा एक्केचाळीस चव्वेचाळीस रुपये, चोपडे चांगले पस्तीस चाळीस रुपये, हलके तीस ते चौतीस रुपये, डबले वीस ते पंचवीस रुपये, खा दहा ते वीस रुपयापर्यंत विकली गेली. महाराष्ट्रामधील नवीन कांदे पंचेचाळीस ते पन्नास रुपये, व्ही आय पी कांदे विकले गेले तर एक नंबर चाळीस ते चव्वेचाळीस रुपये, दोन नंबर तीस ते एकोणचाळीस, ठीकठाक पंचवीस ते एकोणतीस रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. कर्नाटकमधले ड्राय कांदे पंचेचाळीस ते पन्नास रुपये, चांगले कांदे चाळीस ते चव्वेचाळीस रुपयेपर्यंत विकले गेले. सफेद कांदे शेहेचाळीस ते पन्नास रुपये असा बाजारभाव होता. लसूण उटी तीनशे वीस ते तीनशे पन्नास रुपये, तर देशी लसूण तीनशे ते तीनशे वीस रुपयापर्यंत विक्री झाली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा.